सोडणार पण ते लवकर गाडा सोडून द्या. बिंजोरची गाडी सोडा पहिली. बघा आदवाल्यांचा एकच ना बिंजोर या ठिकाणी, त्यांचा म्हणणं आहे आम्ही कमी रक्कम पण खेळू पण आम्हाला जोड द्या. चालले आश्री मालिक महाराष्ट्र. गाडी आली बघा पाहिजे.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत तिकडे पुण्या पळते, पुण्यासोबत शिवाय लढत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
आणि साजन ड्रायव्हरचा बघा निर्वाद वर्चस्व पुन्हा एकदा बिंदोरचे गुलालचे मानकरे जे डाबा प्रसन्न पार्थ नितीन शेठ धुळे चोरावलेकरांचा पुण्या आणि पुण्यासोबत पाहिला श्रवण अंकुश गडगे मानकिवली बदलापूरकरांचा शिवाबाई. सुंदर गाडी पळवली साजन ड्रायव्हर पिंपळोलीकरांनी. आणि आमचे भालिवली एक्सप्रेस रंगा कल्पेश शेठ भालिवडी यांचा रंगा बिंदोरचे गुलालचा मानकरी, आपलं अभिनंदन.
परत गाडी आली पाहिजे.
बघा बांडा, बघा बांडा,
शर्यत होती काही रेशल मारली जमून नाही ना.
काय जोडून सोडले काय प्यारा आहे ना. बघा आमच्याकडे बिंदोला नाव आहे गावठी प्रसन्न कुमार चिंतामणी अर्धा शेलके. आता पनवेल साईड उजवी दोन बादल्या बारा हजार रुपये रक्कम आहे. बिंजोड बिंजोड आहे गावठी प्रसन्न कुमार चिंतामणी हरिदास शेलके आता पनवेलच्या मैदानात जोर पाहिजे.
गाडी आली बघा.
गाडी आली पाहिजे बघा, सुंदर असा गाडी पळते.